नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी साडी कव्हर घेऊन आले आहे. बरं, नुसतं साडी कव्हर नाही येते, त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये मी ब्लाऊजसाठी एक कप्पा आणि परकर ठेवण्यासाठी एक कप्पा असं ठेवले केलेला आहे. आणि विथ हे हँगर आहे, तुम्ही कपाटामध्ये वरती अडकवू शकता. ठीक आहे, खूप सुंदर असं हे साडी कव्हर आहे आणि बटवायला पण खूप सोपं आहे. खालच्या बाजूने मी चेन पण लावली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साडी कव्हर बनवण्यासाठी मी हा साडीचा एक पीस घेतला आहे, तो आहे सतरा बाय अठ्ठेचाळीस इंचाचा बरं का. हे बघा, असं आहे ना, हे सतरा माप आहे, हे सतरा इंच आहे आणि असं हे अठ्ठेचाळीस इंच आहे. असं अठ्ठेचाळीस आणि असं सतरा. ह्याच्यामध्ये मी कॅनव्हास घातला आहे आणि खालच्या बाजूला मी अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतला आहे. आता दुसरा अजून एक पीस घेतलेला आहे, तो अकरा बाय सतरा इंचाचा घेतला आहे बरं का. बघा, अकरा इंच बाय सतरा इंच आणि त्याला वरच्या बाजूने ना असं म्हणजे तो पण कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावून घेतला आहे आणि वरच्या बाजूने असं दुमडून घेतला आहे. ठीक आहे, आता तो काय करायचा, एका बाजूला आहे ना असं आहे ना, ह्या बाजूला आपण ठेवून असं कडेने शिवून घ्यायचं आहे आणि मधोमध एक मधोमध पण एक अशी लाईन मारून शिवून घ्यायचं आहे बरं का. कड कडेची लाईन मारायची शिवायची आहे. आता ह्या तिन्ही लाईनी शिवायच्यात आणि मधोमध एक लाईन शिवून घ्यायच्यात, म्हणजे हे दोन कप्पे आपले तयार होतील. ब्लाऊज आणि परकर ठेवण्यासाठी दोन कप्पे आपले तयार होतील. ह्या तिन्ही बाजू शिवून घ्यायचे आणि ही जी आपण दुमडलेली बाजू आहे ना ती वरच्या बाजूला आली पाहिजे. एका बाजूने हे मी शिवून घेतलेत आणि हे दोन कप्पे आपले तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता इथे एक मी एक ट्रान्सपरंट कागद घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा कागद येतो, तो घेतला आहे सात इंच बाय सतरा इंचचा बरं का. हो कसा आपलं ते साडीचं कवर वगैरे असतं ना, त्याचा तरी तुम्ही फाडला तरी चालेल. आता हे जे आपण कप्पे शिवलेत ना त्याच्यावरती एक इंच मार्किंग करून घ्यायचं पूर्ण. हां, हो का. आणि एक इंचावर हे आपण कटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही इथे एक लाईन पण मार लाईन मारून घ्या, म्हणजे कसं आहे तुम्हाला व्यवस्थित कापता येईल. आता हे कापून झालं माझं. आता इथे आहे ना मी हा बघा इथे असा मी हा पेपर शिवून घेणार आहे. हा का, इकडे इथे एक शिवून घेणार आहे पहिल्यांदा, असं शिवून मग उलट बाजू करायची ह्या बाजूला एक असा हा प्लॅस्टिकचा आपला एक हे इथे एक प्लॅस्टिक लावून घेणार आहे मी. दोन्ही बाजूनी शिवून घेणार आहे. हा काही हा प्लॅस्टिकचा कागद मी इथे लावून घेतलेला आहे आणि वरनं दोन्ही बाजूनी दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. हा बघा, आता काय करायचं, ह्याचा आपण ना बरोबर मध्य घ्या, म्हणजे मध्यभागी घडी घालून घ्यायची. हो का, बरोबर हे दोन टोके असे बरोबर घ्यायचे आणि इथे घडी घालून हे बरोबर असं मध्यभागी कट करून घ्यायचं आहे बरं का. असे हे मध्यभागी कट करायचं आहे. आता हे आपले हे दोन पीस तयार झाले. ठीक आहे. आता काय करायचं, इथून आहे ना अशी परत अशी दुमडून शिलाई मारून घ्यायची दोन्ही भागाला, इथे पण आणि खालती पण. आणि हे खालचं खालची जी बाजू आहे ना तिथे चेन लावून घ्यायची आहे आपल्याला. ह्या भागाला एक आणि इकडच्या भागाला एक, असे ह्या दोन भागांचे मिळून ही चेन लावून घ्यायची आहे. हो का, इकडे आणि इथे ह्या भागाला हे दोन भाग आपले तयार झाले ना, मग ह्या खालच्या भागाला आपण चेन लावून घेणार आहोत. आणि हा जो वरचा भाग आहे ना तो असा इथे असं हे दुमडायचा आहे आपल्याला, दुमडून अशी ही पट्टी शिवून घ्यायची आहे. हो का, तर इथे मी अशी दुमड पट्टी घालून घेतलेली आहे दोन्ही बाजूला आणि हे खालच्या बाजूला मी चेन पण लावून घेतलेली आहे. ठीक आहे. हो, अशा पद्धतीने हे माझे दोन भाग तयार झालेले आहेत. आता पुढे काय करायचं ते बघा बरं का. हो का, आता हे कडेने ना आपण शिवून घेणार आहोत पहिले. ठीक आहे. कडेने शिवून झालं की ह्या ह्याचा बरोबर आपण मध्य काढायचं हम्म ह्या दोन भागांचा. आणि मध्य काढून झालं, मध्य काढून झालं की त्या मध्याच्या इथे इकडनं एक इंचावर मार्किंग करायचं आणि इकडनं एक इंचावर मार्किंग करायचं. म्हणजे हा का, आता मी तुम्हाला सांगते, हे मध्याचे इकडे एक इंच इकडे एक इंच. आता इथे असं आपण हँगर ठेवणार आहोत. हे हँगरचं असं वरती येईल बरं का. आणि हा जे हे जे एक इंचावर मार्किंग केलंय ना तिकडनं असं तिरकं कटिंग करून घ्यायचंय. ठीक आहे. आणि हे पण ह्या एक इंचाच्या मार्किंग असं तिरकं कापून घ्यायचं आहे. तुम्ही पट्टीने हे करून घ्या. हम्म. आणि मग नंतर इकडे पण शिवून घ्यायचं आहे हे दोन भाग. ठीक आहे. हे पण मी शिवून घेतले आणि इथून पण शिवून घेतलेलं आहे बरं का. दोन्ही बाजू पण शिवलेत. फक्त आता हे आपलं हँगरचं क हे तोंड वरती येण्यासाठी हे आपण उघडं ठेवलेलं आहे.
आता काय करायचं, हे लाईन आपण पायपिंग करून घेणार आहोत बरं का. बघा, असं इथे इथं पहिल्यांदा असं शिवायचं आणि मग हे दुमडून असं इथं हे करून घ्यायचं. ह्या हे इकडे इकडे आणि हे कडेला पण आपण पायपिंग करून घेणार आहोत. मी आता ह्याच कापडाने घेतले, जर तुमच्याकडे वेगळ्या ट्रान्सफर वेगळं कापड असेल तर वेगळ्या कापडाने पण तुम्ही पायपिंग केलं तरी चालेल. आणि माझं पायपिंग पण पूर्ण झालेलं आहे बघा. हम्म. आता आपलं हे साडी कव्हर पूर्ण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साडी कशी अडकवायची मी ते तुम्हाला सांगते. हा बघा, ही जी चैन आहे ना, तिथून चैन उघडायची. आता ह्याच्यामध्ये ना आपण साडी घालणार आहोत हँगरमध्ये. आणि हँगर आतमध्ये घालून आता ते इथे काढायचं, म्हणजे इथून आपली साडी पण दिसेल आणि ह्याच्यामध्ये आपण एका ह्याच्यामध्ये परकर आणि एका ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण ठेवू शकतो. हो का, अशा पद्धतीने आपण हे कपाटामध्ये अडकवू शकतो. असे हे आपलं आहे. का इथे आपण ब्लाऊज ठेवू शकतो ह्या एका कप्प्यात आणि एका कप्प्यामध्ये परकर ठेवू शकतो. आणि इथे हे आपलं हँगर वरती येईन असं, म्हणजे कपाटात अडकवायला. आणि इकडनं आपली साडी कुठली आहे ते या कागदाच्या ह्याच्यातून दिसेल. कसं वाटलं मग साडी कव्हर छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.